वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. आरमोरी तालुक्यातील मानापुर येथे हत्तीचा कळप चक्क गावातच शिरला आणि गावकऱ्यांनी केली गर्दी. मानापूर येथे हत्तीचा कळप घुसला. गावामध्ये पाहण्याकरिता मोठी गर्दी केली. काही सेल्फी काढण्याकरिता तर काही नागरिक हत्तीला गावाबाहेर हाकलून लावण्याकरिता एकच गर्दी जमली होती. दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सहा वाजेच्या सुमारास हत्तीच्या कळपातील दोन हत्ती मानापूर गावात शिरलेत आणि त्यांनी इंदिरा सहारे वय साठ वर्ष हिला सोंडाने बाजूला फेकले. एवढ्यात गावकरी गोळा झाले, त्यामुळे हत्ती मानापूरच्या डोंगराच्या दिशेने गेला. वनविभाग कार्यालय देलनवाडी यांना माहिती मिळताच सदर चमू मानपूर येथे पोहोचले असता हत्ती पळाले होते. पण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी इंदिराबाईला प्राथमिक आरोग्य केंद्र देलनवाडी येथे उपचाराकरिता हलविले. मानापूर देलनवाडी परिसरात हत्तीची दहशत पसरली असून वनविभागाने हत्तीचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.